हाय, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ एवढा खास नाही आहे, पण आज माझा मूड खूपच ऑफ आहे आणि का आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आपण आपले व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मी काही दिवसापूर्वी गावी गेले होते, हे तुम्हाला पण माहीत आहे आणि आतासुद्धा मी माझ्या नंदेकडे आले आहे. तर माझे म्हणजे असं 10-12 दिवस काय माझा व्हिडिओला गॅप पडला असेल, त्यामुळे माझ्या व्हिडिओला व्ह्यूज तर येतच नाही आहे आणि सबस्क्राईबसुद्धा वाढत नाही आणि जे व्ह्यूज आले होते ते सुद्धा कमी व्हायला लागले आहेत. त्यामुळे माझं मूड खरंच खूप ऑफ आहे. पण मला माझी एवढीच विनंती आहे की मला तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे सगळे यूट्यूब चॅनल का ओपन करतात. तर माझी पण तशीच काहीतरी अपेक्षा आहे, पण मला काय व्हायरल वगैरे व्हायचं नाही आहे किंवा मला जास्त ह्याची पण अपेक्षा नाही. मला एवढंच वाटतं की तुम्ही लोकांनी मला माझी व्हिडिओला लाईक करावं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि आम्हाला मिळेल तेवढं सपोर्ट करावं, एवढीच माझी विनंती आहे. आणि मी म्हणजे मला दोन मुलं आहेत आणि माझे हसबंडसुद्धा जॉबला जातात, पण मला बाहेर बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही, कारण की माझे दोन लहान मुलं आहेत, तर त्यांना सोडून मी बाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे मी हा यूट्यूब चॅनल ओपन केला होता, पण आता पाहिजे तसं यूट्यूबवर सुद्धा रिस्पॉन्स भेटत नाही आणि जो भेटत होता तो सुद्धा आता स्टॉप झाला आहे आणि माझे व्ह्यूज वगैरे पण खूप कमी होत आहे. त्यामुळे आज माझं खरंच खूपच मूड ऑफ आहे. आणि आपण एवढं दोन मुलांचं करायचं, परत घरातलं सर्व काम करायचं, त्यानंतर आपण एवढं व्हिडिओ वगैरे टाकायचे आणि त्याला जर लाईक व्ह्यूज येत नसेल तर तुम्हाला हे सांगायची गरज नाही ते त्याचं किती वाईट वाटतं ते. मला पण तसंच झालं एक आता किती दिवस झाले मला व्ह्यूज वगैरे येत नाही आहे आणि पाहिजे तसं सपोर्टसुद्धा भेटत नाही आहे. तर प्लीज माझी ना तुम्हाला विनंती आहे, मला सपोर्ट करा, आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मला इकडे पण आता परत मला गावी जायचं आहे. तर गावी जावं की नाही मला असा प्रश्न पडला आहे, कारण की आमच्या गावी नेटवर्कच नाही आहे आणि बाहेर कुठे जाऊन व्हिडिओ करायचं तर तिथं रेंजच येत नाही. त्यामुळे मला ना बाहेर जाऊनसुद्धा व्हिडिओ बनवता येत नाही आणि घरी व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर सगळे आमचे माणसं घरात असतात, त्यामुळे घरातसुद्धा मी व्हिडिओ बनवू शकत नाही. यामुळे तर माझ्या व्हिडिओला एवढा गॅप पडला गावी जाऊन. आणि काम काय नाही, कामं सकाळीच आमच्या होऊन जातात, बाकी सगळे इकडे तिकडे जातात, पण काही माणसं करत असतात, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता येत नाही. तर प्लीज मला समजून घ्या आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
काय म्हणणं आहे जानू? आम्ही इकडे तिच्या आत्याकडे आलो आहोत. 3-4 दिवस झाले. आणि याच्या पहिले आम्ही तर खूप म्हणजे खूपच जणांनी यूट्यूब चालू केलं आहे. तर ते का चालू केलं आहे आणि का करताय हे तुम्हाला पण चांगलं माहिती असेल की सगळ्यांची काही ना काही मजबुरी असते, पण प्रत्येक जण आपली मजबुरी यूट्यूबवर शेअर करू शकत नाही. तर त्या मागं पण खूप कारणं असतात. तर माझी पण तशीच कारणं आहेत. मी पण यूट्यूबला पूर्ण असं सांगू शकत नाही की माझं काय प्रॉब्लेम आहे काय नाही. मी एवढं सांगू शकते की माझी दोन लहान मुलं आहेत, त्यामुळे मी बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही. त्यामुळे मी हा यूट्यूब चॅनल ओपन केला होता. पण आता यूट्यूब चॅनलसुद्धा असं पाहिजे तसं रिस्पॉन्स भेटत नाही आहे. त्याचं मला खरंच खूप वाईट वाटतं. आणि कसं दोन मुलं बघून घरातलं काम वगैरे करून मी एवढं टाईम काढून व्हिडिओ शूट करत असते, पण त्यातूनसुद्धा मला पाहिजे तसं रिस्पॉन्स भेटत नाही आहे. त्यामुळं खरं माझं मूड खूप ऑफ झालेला आहे आणि वाईट वाटतं या गोष्टीचं की आपण जिद्द होती की घरात बसले तरी आपण काहीतरी करावं. मी खूप म्हणजे नाही का काहीतरी बिझनेस करायचा पण विचार केला होता, पण घरात बसून काय करणार ह्याचासुद्धा मला विचार पडला होता. पण काय असं डोक्यातच येत नाही की आपण घरी बसल्या बसल्या काय करावं. तर मला यूट्यूबची आयडिया आली, त्यामुळे मी हा यूट्यूब चॅनल ओपन केला. पण ते हे ओपन करूनसुद्धा मला असं पाहिजे तसं रिस्पॉन्स भेटत नाही. त्यामुळे यूट्यूब पण असं वाटतं की आता बंद करून टाकावं, मूड पण ऑफ झाला आहे.